तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भद्रावती, जिथे आवक 165 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये इतका भेटलेला आहे. जास्तीत जास्त दर 7800 रुपये इतका भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक 854 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7050 रुपये इतका भेटलेला आहे. जास्तीत जास्त दर 7750 रुपये इतका भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिथे आवक 3100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7150 रुपये झालेला आहे. जास्तीत जास्त दर 7975 रुपये इतका भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7800 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक 101 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6800 रुपये इतका भेटलेला आहे. जास्तीत जास्त दर 7450 रुपये इतका भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये इतका भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.